A7 न्यूजमध्ये आपले स्वागत. विराट राष्ट्रीय लोकमंच काउन्सिलचे संस्थापक तथा राष्ट्रीय अध्यक्ष तथा काँग्रेस कमिटी अल्पसंख्याकचे प्रदेश महासचिव, हिंगोली जिल्ह्यातील मुस्लिम सामाजिक चेहरा म्हणून ओळखला जाणारे शेख नईम शेख लाल यांनी आपल्या अनेक पदाधिकाऱ्यांसह माजी आमदार भाऊराव पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली कळमनुरी विधानसभेचे आमदार संतोष बांगर यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना शिंदे गटात जाहीर प्रवेश केला. यावेळी त्यांचे स्वागत राज्याचे उपमुख्यमंत्री तथा माजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी करून शुभेच्छा दिल्या. उपरोक्त विषयाच्या अनुषंगाने आपणास कळविण्यात येते की मागील काळात माजी आमदार भाऊराव पाटील गोरेगावकर यांच्या नेतृत्वाखाली माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण यांच्या उपस्थितीत विराट राष्ट्रीय लोकमंच काउन्सिलच्या अनेक पदाधिकारी व स्वयंसेवकांनी काँग्रेस पक्षात प्रवेश घेतला. नंतर माजी आमदार भाऊराव पाटील व पक्ष आदेशानुसार लोकसभा निवडणूक 2024मध्ये मोठ्या जोमाने काम करत इंडिया आघाडीचे उमेदवारास निवडून आणण्यासाठी तनमन धनाने काम करत त्यांचा विजय निश्चित केला. परंतु काँग्रेस पक्षात स्थानिक व राज्यस्तरीय पातळीवर गटबाजी करून 3 वेळेचे आमदार भाऊराव पाटील यांचे विधानसभा निवडणूक 2024चे तिकीट कापण्यात आले आणि हिंगोली जिल्ह्यातून काँग्रेस पक्षास हद्दपार करण्याचे काम केले. या गटबाजीस कंटाळून माजी आमदार भाऊराव पाटील गोरेगावकर यांनी हिंगोली विधानसभा मतदारसंघातील अनेक कार्यकर्त्यांसह शिवसेना शिंदे गटात कळमनुरीचे तरुण तडफदार आमदार संतोष बांगर यांच्या नेतृत्वाखाली प्रवेश घेतला. सोबतच विराट राष्ट्रीय लोकमंच काउन्सिलचे संस्थापक तथा राष्ट्रीय अध्यक्ष तथा काँग्रेस कमिटी अल्पसंख्याकचे प्रदेश महासचिव तथा मुस्लिम सामाजिक चेहरा म्हणून ओळखला जाणारे शेख नईम शेख लाल यांनी व शेख नौमान नवेद नईम, शेख बासित महबूब, शेख शाहनवाज हुसेन, सतीश लोणकर, शेख आवेज मोहम्मद, मोहम्मद आमेर बागवान, मोहम्मद परवेज बागवान, शेख अफरोज फेरोज, सय्यद मुनीर आदी अनेक पदाधिकारी व स्वयंसेवकांनी राज्याचे उपमुख्यमंत्री तथा माजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या उपस्थितीत प्रवेश घेतला. या सर्वांचे स्वागत करून त्यांनी सर्वांना शुभेच्छा दिल्या. A7 न्यूजसाठी अनीस अहमद, हिंगोली.